नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लांब बाहीचे कटिंग कसे करायचे, म्हणजे कोपऱ्यापर्यंत जी बाही असते ना त्याचे कटिंग कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. तर बाही उंची आहे 10 इंच प्लस 1 इंच म्हणजे 11 इंच आहे. दंडघेर आहे 5.5 इंच आणि कोपरा घेर आहे 5 इंच. हे अशा पद्धतीनं आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर हे बघा, बाही उंची आहे 10 इंच प्लस त्यात 1 इंच मार्जिनसाठी मिक्स करायचं, तर आलं 11 इंच. तर 11 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊयात. आणि हा जो मुंडा घेर आहे तो आहे 7.5 इंच. आणि असा आपण अगोदर चौकोन आखून घेऊयात. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंचावरती, म्हणजे कॅप हाईट आपली येणार आहे 3.5 इंचावरती. आणि जो कोपरा घेर म्हणजे कोपऱ्याच्या वरचा जो घेर असतो तो आहे 5 इंच आणि जो मधला भाग असतो बाहीचा दंडघेर तो आहे 5.5 इंच. आणि हा आणि हा पॉइंट आपल्याला अगोदर जोडून घ्यायचा आहे. आणि मार्जिनसाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, ह्या दोन पॉइंटचा अगोदर आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. परत ह्या दोन्हीचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. इथून आपल्याला वरती 1 इंच घ्यायचा आहे, इथून आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि वरील मुंड्याचा आकार आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा आहे आणि हा पुढील मुंड्याचा आकार आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा आहे. आणि आता मैत्रिणींनो, ह्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा लॉंग बाही करताना बऱ्याच वेळा रिंकल्स येतात काही काहींच्या बाहीला, किंवा एकतर मुंड्याच्या इथं चुन्या येतात. तर त्या न येण्यासाठी काय करायचं, एक एक वेळेस आपण असं स्ट्रेट रेषा मारून घेतो. तर तसं न करता आपण लक्षात ठेवा की हा जो आकार आहे ना तो असा ह्या शेपमध्ये द्या, अशा प्रकारे. हे बघू शकता.
म्हणजे आपण नेहमी आता सिंपल बाही, शॉर्ट बाही कट करताना नेहमी असं क्रॉस लाईन, पण ती अशी थोडीशी सरळ असती, वक्र नसती. तर आपण लॉंग बाही कटिंग करताना नेहमी व्यवस्थित शेप येण्यासाठी हा असा आतून असा आपण मुंड्याला इथं मुंड्याचा जो घेर घेतलाय तिथं घेऊन खालच्या साईडला जो कोपरा घेर घेतलेला आहे तिथं असा असा शेप देऊन असं करा, जेणेकरून असा शेप दिल्यामुळे एकदम परफेक्ट आणि कुठल्याही प्रकारचं रिंकल्स न येता ही बाही अगदी खूप छान बसते. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही बाहीचं कटिंग करा. ही तुम्ही ट्रिक्स वापरू शकता. ह्या पद्धतीनं जर तुम्ही कटिंग केलं आणि स्टिचिंग केलं तर तुमची बाहीमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तर मैत्रिणींनो, हे अशा पद्धतीनं लॉंग बाहीचं कटिंग करायचं. तर आपण आता कटिंगला सुरुवात करूया. आणि पुढील मुंड्याचा आपण आकार कट करून घेऊया. म्हणजे मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, मी शॉर्ट बाहीचं जे कटिंग दाखवलं ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं होतं. मी इथला जो शेप आहे ना तो असा स्ट्रेट दिलेला होता, त्यामुळं ती बाही बसू शकते. पण ज्यावेळेस लॉंग बाहीचं कटिंग करताना तुम्हाला अशाच पद्धतीनं शेप जर दिला तर अगदी फिटिंग परफेक्ट बसतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्यामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट जर लक्षात आली नसेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.